एवढं मोठं उदाहरण कोण पहिलं सोडून दाखवेल? चला, चॅलेंज आहे तुम्हाला. वेळ आहे एक मिनिट. चला करा पटपट, सोडवा पटपट. कुणाचं पहिलं होईल बघू. ज्याचं पहिलं होईल तो विजेता, आणि पहिलं होऊन पण ज्याचं बरोबर येईल तो विजेता. चला करा पटकन. फसवणारं गणित आहे बघा. काय वापरायचं इथं?
कंचे भागू बेव.
कंचे भागू बेव.
बेव.
चला करा पटपट पटपट पटपट. कुणाचं झालंय? स्पीड. कोणतंही काम जेवढं तुम्ही गतीने आणि अचूक कराल तेव्हाच ते काम यशस्वी होतं.
मी
झालं संस्कृती? बरं चला, संस्कृती झाले, बघू बरोबर करते का. फक्त संस्कृतीच होतंय, तुमचं का नाही होत? हसू नको शिव, तुमचं पण झालं पाहिजे. गुड.
आणि गुणाकार
हम्म.
आणि आणि बेरीज करायची.
हम्म. दोन्ही एका वेळी केली तरी चालते. दोन्हीकडे बेरीज बेरीज आली ना चालते, दोन्ही एकत्र केली तरी.
आठ.
बरोबर आहे का बघा, बरोबर आहे का बघा. बघा संस्कृतीने काय केलं, आधी भागाकार केला, बरोबर, नंतर गुणाकार केला, नंतर बेरीज केली, दोनदा बेरीज आली, दोनदा बेरीज केली आणि शेवटी केली वजाबाकी. नियमाने हे गणित बरोबर आहे. चला संस्कृतीसाठी जोरात टाळ्या.